रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. 24 तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जी ते आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती शिष्यवृत्ती PhD करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना 116.34 कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील 3 वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या 58 विद्यार्थ्यांची UPSC तर 304 विद्यार्थ्यांची MPSC मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी 32,639 विद्यार्थ्यांना 31 कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी 44,102 विद्यार्थ्यांना 42 कोटी मंजूर. सारथी मार्फत 36,726 विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
नकाणे तलावात 4.5 लाख मत्स्यबीज आले सोडण्यात. 3 लाख कटला व 1.5 लाख रऊ मासे मत्स्यबीज या ठिकाणी सोडण्यात आलेत. धुळे शहरातील शहरालगत असलेल्या नकाणे तलावात नकाणे तलाव पूर्ण भरल्याने काही दिवसापूर्वी धुळे तालुका मच्छीमार सहकारी संस्थेच्या वतीने व पंच कमिटीच्या मार्फत एक बैठक घेण्यात आली.
फक्त धरून ठेवा, काहीच करू नका.
या बैठकीत धुळे मच्छीमार सहकारी संस्थेच्या सहाय्यक आयुक्त, धुळे जिल्हा मच्छीमार सहाय्यक आयुक्त गायकवाड यांच्या मार्गदर्शनात व पंच कमिटी मार्गदर्शनात सदर नकाणे तलावात मत्स्यबीज सोडण्याचे ठरल्यानंतर आज दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी धुळे जिल्हा मत्स्य सहाय्यक आयुक्त गायकवाड यांच्या व पंच कमिटीचे पदाधिकारी साहेबराव फुलपगारे, सीताराम फुलपगारे, किसन फुलपगारे, किशोर फुलपगारे, संजय फुलपगारे यांच्या मार्गदर्शनात 4.5 लाख मत्स्यबीज सदर माझे विजय गुजरात राज्यातून वालोड येथून आणून नकाणे तलावात सोडण्यात आले. या सर्व मत्स्य व्यावसायिक यांनी आपल्या स्वखर्चाने या ठिकाणी सदरी 4.5 लाख मत्स्यबीज सोडलेत, ज्यात प्रामुख्याने 3 लाख कटला व 1.5 लाख रऊ मासे मत्स्यबीज या ठिकाणी सोडण्यात आले. यानंतर देखील 3 लाख मत्स्यबीज सोडले जाईल असे यावेळी सांगण्यात आले. तर मत्स्य व्यावसायिकांना एक ऊर्जा मिळणार असून यामार्फत मत्स्य व्यावसायिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे.
सगळ्यांनी ना.
आम्ही सर्व धुळे तालुका मच्छीमार सहकारी संस्थेचे मच्छीमार सभासद यावर्षी सन 2024 ते 2029पर्यंत पंच कमिटी व मच्छीमारांची मीटिंगमध्ये हे ठरवण्यात आलं की मच्छीमारांनी तलाव करावा, स्वखर्चाने मत्स्यबीज टाकावं असं पंच कमिटीने ठरवलं व सर्व क्रियाशील मच्छीमार आणि इतर जे ज्यांच्या रोजीरोटीचे व्यवसाय आमचे मच्छीमार त्यांच्या सर्वांनी स्वखर्चाने नकाने तलावात आज 4.5 लाख मत्स्यबीज टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 लाख मत्स्यबीज हे कटला जातीचे आहे आणि 1.5 लाख मत्स्यबीज हे राहू आहे. ते अतिशय चांगल्या प्रकारच्या हाफ बोटुकली आणि फ्राय साईजचे बीजवही आम्ही या नकाने तलावात सोडलेले आहे. तुम्ही पाहू शकता की मोठी 20 फुटी 407 आणि एवढे स्ट्रे आणि एवढे थैले या ठिकाणी सबूत म्हणून पडलेले. ते आम्ही मच्छीमारांनी या तलावाचं संरक्षण करायची जबाबदारी, तलाव फी भरायची जबाबदारी, तसेच 20% संस्थेला प्रति किलो मागे 20 रुपये द्यायचे आम्ही सर्व मच्छीमारांनी कबूल केलं आहे. व संस्था कशी पुढे येईल व संस्थेमध्ये उत्पन्न पैसे रुपये शिल्लक राहतील ते त्या उद्देशाने मच्छीमारांचे कल्याण होईल, त्यांच्या कुटुंबाच्या रोजगाराचा प्रश्न मिटेल व मच्छीमार कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न हा सुटणार आहे. आणि आम्ही तलावाचं सर्वस्वी संरक्षण करून या ठिकाणी लक्ष ठेवणार. मत्स्यबीज 4-5 महिन्यामध्ये हे वाढीस येणार आहे. किलो 3 पावचा कटला राहू होणार आहे. त्यानंतरच मच्छीमारांना रोजगार भेटेल. तोपर्यंत आम्ही तलावाचं संरक्षण करणं, येणं जाणं सर्व गोष्टी या मच्छीमारांना करावं लागतात. खूप मोठं भांडवल लागतं. आम्ही 10-10, 15-15, 20-20 हजारचे मत्स्य जाडे घ्यावं लागतात. या अशा पद्धतीने आमच्या एक रात्री बेरात्री अपरात्री येणं जाणं सर्व गोष्टी मच्छीमारांना करावं लागतात. ऊन तानाची पर्वा न करता, पावसाची पर्वा न करता आमच्या पारंपरिक व्यवसाय मच्छीमार बांधव करतात. आणि या कष्टरूपी जीवनामध्ये आपला उदरनिर्वाहासाठी हा तलाव संस्थेच्या धुळे तालुका मच्छीमार सहकारी संस्थेच्या ताब्यात आहे. आणि सर्व क्रियाशील मच्छीमारांनी आज या ठिकाणी 4.5 लाख मत्स्यबीज टाकलेलं आहे आणि पुन्हा आम्ही 3 लाख मत्स्यबीज या ठिकाणी येत्या 8 दिवसामध्ये टाकणार आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.